तुमच्या जिल्ह्यामध्ये एक शशिकांत शिंदे आणि आमचे काही सरकारी काम करतात ते काम कुठे करतात नव्या मुंबईच्या मार्केट कमिस्ट्रीमध्ये आणि त्या मार्केट कमिटीमध्ये काही तक्रारी आल्या त्या मार्केट कमिटीमध्ये अतिशय उत्तम काम करणारे पानसा नावाचे संचालक त्यांना या सवलत अटक केली काल शशिकांत शिंदेचा गुन्हा नोंदवला आणि शशिकांत शिंदेना सुद्धा जे शासनाचे उमेदवार आहेत काँग्रेस नेते आहेत लोकप्रिय व्यक्ती होतो आहे त्या कवितेमध्ये ते काम करत होते काही ना काही करून त्यांना आढवायचं कस या निवडणुकीत त्यांना थांबवायचं कसं याचं सूत्र यांच्या धोक्यात आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा कारण खचरा दाखल केला आम्ही वाद उठतोय काय करतात त्यांनी अटक केली तर आम्ही सवल छासा दिली असले महाराष्ट्रात स्वतः तालुक्यामध्ये संयमानं लोकशाहीच्या माध्यमान संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही आणि हा अन्या अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करत नाही हे उदाहरण Já si káním za koně